आजकाल प्रत्येकाचं आयुष्य हे धकाधकीचं झालेलं आहे. जेवणाच्या वेळा बरोबर नाही, झोपण्याची वेळ बरोबर नाही. ह्या सर्व गोष्टींमुळे आम उत्पन्न होतो आणि त्या शरीरामध्ये संचित होतो. त्याच्यामुळे विविध प्रकारचे आजार उत्पन्न होतात. आता हा आम जर शरीरामध्ये साठून राहिला तर तो ज्या ठिकाणी साठला आहे त्या ठिकाणाशी संदर्भित व्याधी तो उत्पन्न करतो. ह्या आमाचं पचन व्हावं आणि व्याधी उत्पन्नच होऊ नये म्हणून काही डिटॉक्स ड्रिंक आपण आज पाहणार आहोत. नंबर 1, गवती चहा, तुळशीची पानं, 1 विलायची, सुंठ. सुंठाचे पावडर न वापरता सुंठ, अख्खी सुंठेचा तुकडा जर मिळाला तर तो शक्यतो वापरावा. आवडत असेल तर थोडासा गूळ आपण त्याच्यामध्ये टाकू शकतो. हे सगळं 2 कप पाण्यामध्ये टाकून उकळायचं आहे. जोपर्यंत 1 कप पाणी शिल्लक राहत नाही तोपर्यंत ते उकळायचं आहे. नंतर ते गाळून घेऊन गरम असताना त्याचं सेवन करायचं.